नमस्कार. सकाळी उठल्यावर हातपाय, खास करून बोटं आखडल्यासारखी वाटतात का? आणि जर असं वाटत असेल की अरे हे तर आता वय झालंय म्हणून होतंय, तर जरा थांबा, कारण हे एक मोठं चुकतंय. चला आज यामागचं खरं कारण काय आहे ते समजून घेऊया. एक सामान्य समज असतो की सांधेदुखी म्हणजे म्हातारपण. आपण पटकन त्याला वयाशी जोडून टाकतो. पण खरंच असं आहे का? अजिबात नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. सांधेदुखी कोणत्याही वयात होऊ शकते आणि त्याचं कारण नेहमीच वाढतं वय असेल असं नाही. तर मग आज आपण 5 सोप्या टप्प्यांमधून हा सगळा प्रकार काय आहे ते समजून घेऊ. आमवात म्हणजे काय, तो का होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला नियंत्रणात कसं ठेवायचं हे सगळं पाहूया. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक सांधेदुखी ही सारखी नसते. म्हणजे वयामुळे होणारी गुडघेदुखी आणि आज आपण ज्याबद्दल बोलतोय तो आमवात, या दोन्हींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर मग हा आमवात, ज्याला इंग्रजीमध्ये र्युमेटॉइड आर्थरायटिस किंवा RA म्हणतात, तो नेमका आहे तरी काय? बघा, हा काही साधासुधा आजार नाहीये. हा एक ऑटो-इम्यून आजार आहे. आता हा शब्द ऐकून घाबरून जाऊ नका. आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ की याचा अर्थ काय होतो. एक कल्पना करा, आपल्या शरीराची एक स्वतःची सिक्युरिटी सिस्टम आहे, एक वॉचमन आहे. या वॉचमनलाच आपण प्रतिकार शक्ती किंवा इम्यून सिस्टम म्हणतो. त्याचं काम काय, तर बाहेरून येणारे बॅक्टेरिया, व्हायरस अशा शत्रूंपासून शरीराचं संरक्षण करणं. पण आमवातामध्ये काय होतं माहितीये? हाच आपला वॉचमॅन कन्फ्यूज होतो, तो गोंधळून जातो. त्याला आपल्याच शरीरातल्या चांगल्या पेशी आणि बाहेरचे शत्रू यातला फरकच कळेनासा होतो आणि मग तो चक्क आपल्याच शरीरावर, आपल्याच सांध्यांवर हल्ला करायला लागतो. म्हणूनच सामान्य सांधिवात आणि हा आमवात यामधला फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण एकदा का हा फरक लक्षात आला की योग्य वेळी योग्य उपचार घेणं सोपं होऊन जातं. आता बघा, ह्यामुळे सगळं अगदी स्पष्ट होईल. एका बाजूला आहे आमवात म्हणजे RA आणि दुसऱ्या बाजूला आहे सामान्य सांधिवात म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस. आता कारण बघा, आमवात होतो प्रतिकारशक्तीच्या हल्ल्यामुळे, तर सांधिवात होतो कार्टिलेजच्या झिजेमुळे. वयाचं बघितलं तर आमवात कोणत्याही वयात होऊ शकतो, पण सांधिवात सहसा जास्त वयात होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक, आमवात लहान सांध्यांपासून म्हणजे हाताच्या बोटांपासून सुरू होतो, तर सांधिवात मोठ्या सांध्यांवर जसे की गुडघ्यांवर परिणाम करतो. आणि वेदना, आमवातामध्ये सकाळी उठल्यावर किंवा आराम केल्यावर जास्त त्रास होतो, तर सांधिवातमध्ये हालचाल केल्यावर किंवा सांधे वापरल्यावर दुखणं वाढतं. पाहिलात फरक?
बरं, मग आता आमवाताची मुख्य लक्षणं कोणती आणि त्याकडे दुर्लक्ष करणं किती धोकादायक ठरू शकतं ते पाहूया. आमवाताचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे सकाळी जाणवणारा आखडलेपणा. पण हा साधासुधा आखडलेपणा नाही. जर सकाळी उठल्यावर एक तासापेक्षा जास्त वेळ सांधे आखडलेले राहत असतील, इतके की मूठ वळणं किंवा साधं चालणंही कठीण होत असेल, तर हा एक खूप मोठा रेड सिग्नल आहे हे लक्षात घ्या. यासोबतच सांध्यांना सूज येणं, तिथे वेदना होणं किंवा तो भाग लालसर दिसणं ही सुद्धा लक्षणं आहेत. पण सगळ्यात गंभीर गोष्ट काय आहे, तर या लक्षणांकडे दुर्लक्ष करणं. कारण जर वेळेवर योग्य उपचार घेतले नाहीत तर हे सांधे कायमचे वाकडे तिकडे होऊ शकतात, त्यांना व्यंग येऊ शकतं. चला, आता काही अशा गैरसमजांबद्दल बोलूया जे या आजाराच्या बाबतीत खूप पसरलेले आहेत आणि योग्य उपचारांच्या आड येतात. सगळ्यात पहिला गैरसमज, अनेकांना वाटतं की अरे, हे दुखणं म्हणजे फक्त वाताचा त्रास आहे आणि मग घरगुती उपाय करून ते बरं होईल या आशेवर डॉक्टरकडे जाणं टाळलं जातं. पण खरं काय आहे? सत्य हे आहे की आमवात हा साधा वाताचा त्रास नाही, तरी गंभीर ऑटो-इम्यून आजार आहे. याला नियंत्रणात आणण्यासाठी आपल्या गोंधळलेल्या प्रतिकारशक्तीला शांत करणारी खास औषधं घ्यावी लागतात, नाहीतर सांध्यांचं कायमचं नुकसान होण्याचा मोठा धोका असतो. आणि हा तर सगळ्यात कॉमन गैरसमज आहे. सांधे दुखायला लागले की घरातले मोठे लगेच सांगतात, दही बंद कर, आंबट खाऊ नकोस.
पण इथली गंमत बघा. सत्य हे आहे की आंबट पदार्थ हे या आजाराचं मूळ कारण नाहीयेत. हो, काही जणांसाठी ते ट्रिगर ठरू शकतात, म्हणजे त्याने दुखणं वाढू शकतं, पण ते कारण नाही. उलटं दह्यासारखे प्रोबायोटिक पदार्थ तर शरीरातली सूज कमी करायला मदत करतात. म्हणून सरसकट सगळं बंद करण्याऐवजी आपल्या शरीराला काय सोसतंय आणि काय नाही हे ओळखून डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
तर मग आता हे सगळं ऐकून घाबरून जाण्याची गरज नाही. आता आपण बोलूया की या आजाराला नियंत्रणात कसं ठेवायचं आणि एक चांगलं आयुष्य कसं जगायचं. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी तीन मुख्य गोष्टी आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची, र्युमॅटोलॉजिस्ट म्हणजे आमवाताच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांना भेटा. दुसरी गोष्ट, फिजिओथेरपी आणि नियमित व्यायामाच्या मदतीने सांध्यांना आखडू देऊ नका, त्यांना मोकळे ठेवा. आणि तिसरी, आहारात असे पदार्थ समाविष्ट करा जे शरीरातली सूज कमी करतील. आहारात काय बदल करता येतील? तर ओमेगा-3 असलेले पदार्थ, जसं की मासे, अक्रोड, जवस ह्यांचा आहारात समावेश करा. आपली हळद तर नैसर्गिक सूज विरोधी आहे, तिचा वापर जेवणात आवर्जून करा. आणि हो, सकाळी जो आखडलेपणा जाणवतो त्यावर गरम पाण्याने शेक दिल्यास खूपच आराम मिळतो.
तर मग आजच्या या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा. आपल्या सांधेदुखीला केवळ म्हातारपण किंवा वात असं लेबल लावून त्याकडे दुर्लक्ष तर होत नाहीये ना? कारण लक्षात ठेवा, योग्य वेळी झालेलं योग्य निदानच तुम्हाला कायमच्या त्रासापासून वाचवू शकतं.